तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक 1.3 घेऊन आले. 2020 मॉडेल मित्रांनो, MH 16 मधून आहे. सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे, आतून एक एकदम सुंदर गाडी मित्रांनो. गाडी सेंट्रल लॉक मध्ये आहे गाडीला. हे पहा, रिमोट वगैरे गाडीला. दोन चाव्या भेटून जातील तुम्हाला गाडीच्या. हौद वगैरे एकदम मस्त आहे मित्रांनो. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. वापर पण खूप कमी चाललेला आहे. BS4 मधून गाडी आहे मित्रांनो, खरंच खूप सुंदर आहे गाडी. तर मित्रांनो, ही 2020 ची BS4 मधून MH 16 मधून 1.3 गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतो 8.5 लाख रुपये. एक साधारण 8 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. एक 7-7.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 187032424. या आणि लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. हे पहा मित्रांनो, स्टॉकची वगैरे चिंता नाही, भरपूर असा पिकअपचा आपल्याकडे स्टॉक आहे आपल्याकडे. आणि जर इंट्रा लागला तर इंट्रा सुद्धा अवेलेबल आहे एकदम 5,000 डाऊन पेमेंट मध्ये. अशोक लेलँडचे दोस्त सुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. कालच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे. 11,000 मध्ये एक पिकअप आणि एक अशोक लेलँड भेटते. अजून कोण नसेल व्हिडिओ पाहिला तर लवकर लवकर जाऊन आपले व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.